नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफ्राबाद येथील सिद्धार्थ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन. येथील सिद्धार्थ महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा व मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा या उपक्रमांतर्गत ग्रंथालय विभागात ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन सिद्धार्थ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रतू देशमुख यांनी केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर देशमुख म्हणाले की विद्यार्थ्यांनी वाचनाकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. वाचन हा व्यक्तीच्या आयुष्यात अविभाज्य घटक आहे. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त पुस्तके वाचावीत व आपले ज्ञान भांडार समृद्ध करावे, असे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रोफेसर डॉक्टर विजय पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक ST Salve यांनी मानले. या प्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर SL Mede, Vinod Hivrale, प्राध्यापक डॉक्टर कैलास पाटील, प्राध्यापक डॉक्टर SD Erande, प्राध्यापक डॉक्टर SP Jagatwal, प्राध्यापक अनिल वैद्य यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेऊन वाचन संस्कृती संवर्धनाबरोबरच भाषेचाही उत्कर्ष करू, अशी यावेळी हमी दिली. ग्रंथपाल प्राध्यापक अशोक पठाडे, धनराज भिसे, गफ्फार खान, दिलीप घुगे, कृष्णा ठोसर, अण्णासाहेब घोडके यांनी विशेष परिश्रम घेतले.
माणसं संस्कारित होतातच, परंतु आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा पद्धतीची जर आपल्याला उन्नती करायची असेल, व्यक्तिमत्व फुलवायचं असेल, स्वतःचं व्यक्तिमत्व घडवायचं असेल, त्यासोबत राजकीय व्यक्तिमत्व घडायचं असेल, तर पुस्तकांशिवाय, ग्रंथाशिवाय तरुणोपाय नाही आहे. आणि म्हणून आपल्या महाविद्यालयाने गत 1 तारखेपासून बऱ्याच प्रमाणामध्ये कार्यक्रम केलेले आहेत. त्यामध्ये भाषण असेल, त्यामध्ये ग्रंथ प्रदर्शन असेल, विद्या वाचन संस्कृतीसाठी वाचनच येईल. या फोटोमधील सर्व गणमान्य व्यक्तींनी मराठी भाषा वाचन संस्कृती वाढवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केलेला आहे. मराठी भाषेला
त्यात सामूहिक वाचन असेल, वाचन संस्कृतीविषयी कार्यशाळा असेल, ग्रंथ प्रदर्शन असेल, पुस्तक परीक्षण. डॉक्टर देशमुख सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी अमृता ते पैजा जिंके असं मराठी भाषेच्या दालनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठी माय मराठी जी अनेक वर्षापासून अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याच्यासाठी याचकाप्रमाणे वाट पाहत होती, त्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा जर मिळाला असेल, ते आदरणीय तात्यासाहेब कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला मी आपल्या महाविद्यालयाचे अर्थशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर एरंडे सर यांना विनंती करतो की त्यांनी कुसुमाग्रजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा.